नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. डाळी, खाद्यतेल आणि तेलबियांची साठेबाजी रोखण्यासाठी केंद्र सरकारनं नियंत्रण कालावधी तीस सप्टेंबर दोन हजार सोळा पर्यंत वाढवला. सोशल मीडियावर नियंत्रण ठेवण्याचा वादग्रस्त प्रस्ताव मागे घेण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. उत्तम पावसामुळे राज्याच्या बहुतांश भागात पाणीसाठ्यात वाढ, टंचाईचं सावट दूर, कृषी विभागाची माहिती. बाळगंगा सिंचन प्रकल्प घोटाळ्याच्या चौकशीला माजी उपमुख्यमंत्री अजित पवार अनुपस्थित. आणि आशियाई विकास बँकेनं वर्तवलेला भारतीय विकास दराचा अंदाज आणि जागतिक मंदीमुळे मुंबई शेअर बाजार गडगडला. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. डाळी, खाद्यतेल आणि तेलबियांची साठेबाजी रोखण्यासाठी सरकारनं अत्यावश्यक वस्तू कायद्याअंतर्गत नियंत्रण कालावधी तीस सप्टेंबर दोन हजार सोळा पर्यंत वाढवला आहे. केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीनंतर केंद्रीय दूरसंवाद मंत्री रविशंकर प्रसाद यांनी आज नवी दिल्लीत ही माहिती दिली. यामुळे राज्य सरकारांना साठेबाजीवर नियंत्रण ठेवणं शक्य होईल. या खाद्यपदार्थांचा साठा, व्यापार आणि नफेखोरीलाही आळा घालता येईल. तसंच या पदार्थांची उपलब्धता निश्चित करून किमती नियंत्रणात ठेवता येतील. डाळींचा पुरवठा वाढवण्यासाठी सरकारनं तूर आणि उडद डाळींची आयातही केली आहे. मूकबधीर नागरिकांसाठी सांकेतिक भाषा संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र सुरू करण्याचा निर्णयही सरकारनं घेतला. या केंद्रात एक अध्यक्ष आणि बारा सदस्य असतील असं प्रसाद यांनी सांगितलं. केंद्र सरकार सोशल मीडियाच्या स्वातंत्र्याचा पूर्णतः आदर करतं आणि या स्वातंत्र्याला बाधा येईल अशी कुठलीही धोरणं राबवली जाणार नाहीत असं केंद्रीय दूरसंवाद मंत्री रविशंकर प्रसाद यांनी नवी दिल्लीत सांगितलं. मात्र सायबर गुन्ह्यांच्या संख्येत झालेली वाढ हा चिंतेचा विषय असून त्यावर अंकुश ठेवण्यासाठी धोरण आवश्यक आहे असं प्रसाद म्हणाले. ऑनलाईन लेखन आणि व्यवहार यावर अंकुश ठेवण्यासाठी मार्गदर्शक तत्व असलेला आराखडा जारी केला आहे. मात्र त्यात सरकारला काही आक्षेपार्ह शब्द आढळले. आपण स्वतः या आराखड्याचा अभ्यास केल्यानंतर तो मागे घेण्याचे आदेश संबंधितांना दिले असं रविशंकर प्रसाद यांनी सांगितलं. गेल्या काही दिवसात राज्यात बहुतांश ठिकाणी चांगला पाऊस झाल्यामुळे पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. यामुळे पाणी टंचाईचं सावट दूर झाल्याची माहिती कृषी मंत्रालयानं आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत दिली. नागपूर जिल्ह्यात शंभर टक्क्यांपेक्षा अधिक पाऊस, मराठवाडा आणि विदर्भातल्या तेरा जिल्ह्यांमध्ये शहात्तर ते शंभर टक्के पाऊस, तर कोकण, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातला सोळा जिल्ह्यात एकावन्न ते पंच्याहत्तर टक्के पावसाची नोंद झाली आहे.
नाशिक, सोलापूर, कोल्हापूर आणि परभणी या चार जिल्ह्यात सव्वीस ते पन्नास टक्के पाऊस पडला आहे, असं कृषी विभागानं सांगितलं. तीनशे पंचावन्न तालुक्यांपैकी केवळ एका तालुक्यात सरासरीच्या तुलनेत शून्य ते पंचवीस टक्के पाऊस झाला. राज्यातील सर्व जलप्रकल्पात चोपन्न टक्के पाणीसाठा असल्याचं कृषी विभागानं सांगितलं. चांगल्या पावसामुळे टँकर्सच्या संख्येतही घट झाली आहे. राज्यात मूग, उडीद आणि बाजरीच्या काढणीला सुरुवात झाली आहे, अशी माहिती कृषी विभागानं दिली आहे. रोजगार हमी योजनेअंतर्गत राज्यात एक लाख हेक्टर क्षेत्रावर फलोत्पादन योजना राबवण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला असून ही योजना आगामी तीन वर्ष सुरू राहील, अशी माहिती कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी दिली. ते आज मंत्रालयात वार्ताहरांशी बोलत होते. रोजगार हमी योजनेअंतर्गत काही नवीन कामं हाती घेण्याचा विचार असल्याचं खडसे यांनी यावेळी सांगितलं. राज्यात नुकत्याच झालेल्या पावसामुळे यंदाच्या रब्बी हंगामात पीक दुप्पट येण्याची शक्यता आहे, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. नाशिकच्या कुंभमेळ्यात येत्या पंचवीस तारखेच्या पर्वणीदरम्यान शाही स्नानाकरिता गंगापूर धरणातून पाणी न सोडण्याचे निर्देश मुंबई उच्च न्यायालयानं आज दिले. राज्यभरात दुष्काळी परिस्थिती असताना शाही स्नानासाठी गंगापूर धरणातून एक टीएमसी पाणी सोडणं कितपत योग्य आहे, असा सवाल करीत प्राध्यापक एच एम देसरडा यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यावर न्यायालयानं हा निर्णय दिला. गंगापूर धरणातून कुंभमेळ्यासाठी पाणी सोडायचं झाल्यास राज्य सरकारनं न्यायालयाकडून पूर्व परवानगी घ्यावी, असं न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. पिण्यासाठी आणि इतर अत्यावश्यक बाबींसाठी या धरणातून पाणी सोडता येईल, पण शाही स्नानासाठी मात्र नाही, असं न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्येचा कट कर्नाटकमधील संकेश्वर इथं रचल्याचं पोलीस तपासात उघड झालं आहे. या पार्श्वभूमीवर धारवाड इथल्या डॉक्टर एम एम कलबुर्गी यांच्या हत्येमागे सनातनचा सहभाग असल्याच्या शक्यतेने आज कर्नाटक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस अधीक्षक डॉक्टर डी एफ राजप्पा यांनी गायकवाड यांची चौकशी केली. पानसरे यांच्या हत्येप्रकरणी सनातनचा कार्यकर्ता समीर गायकवाड याला संशयित म्हणून अटक केली आहे. त्याच्याकडे एसआयटीनं केलेल्या तपासात पानसरे यांच्या हत्येचा कट संकेश्वर इथं रचल्याचं स्पष्ट झालं आहे. डिसेंबर महिन्यात सनातनचा कार्यकर्ता रुद्र पाटील, सारंग अकोलकर उर्फ कुलकर्णी, समीर गायकवाड आणि तीन महिला त्यावेळी उपस्थित असल्याचं उघड झालं आहे. डॉक्टर कलबुर्गी यांच्या हत्येशी सनातनचे लागेबांधे असल्याच्या संशयातून कर्नाटकातील गुन्हे अन्वेषण विभागाचं पथक कोल्हापुरात दाखल झालं. यावेळी पोलीस अधीक्षक राजप्पा यांनी समीर गायकवाडची तीन तास कसून चौकशी केली. काँग्रेस सरकारनं गोरगरिबांसाठी मंजूर केलेल्या योजनांची शासनानं तत्काळ अंमलबजावणी करावी या मागणीसाठी आज कोल्हापुरात काँग्रेसच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला.
माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांनी या मोर्चाचं नेतृत्व केलं. तत्कालीन काँग्रेस सरकारनं गोरगरीब आणि निराधार नागरिकांसाठी संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ योजना आणि श्रावणबाळ निवृ सेवानिवृत्ती वेतन योजना मंजूर केल्या होत्या. त्यानुसार जिल्हास्तरावर समित्या नियुक्त झाल्या. मात्र भाजपा प्रणित सरकारनं या योजनांकडे दुर्लक्ष केलं असा आरोप करत शासनानं या योजना पूर्ववत सुरू कराव्यात अशी मागणी यावेळी सतेज पाटील यांनी केली. यावेळी भाजपा सरकारविरोधात जोरदार घोषणा देण्यात आल्या. तसंच आपल्या विविध मागण्यांचं निवेदन निवासी जिल्हाधिकाऱ्यांकडे देण्यात आलं. सर्वांगीण विकास आणि पर्यावरण रक्षण यात समतोल साधण्याचा सरकारचा प्रयत्न असून येत्या दहा वर्षात प्रत्येक शहरात हरित वन निर्माण करण्याचा सरकारचा मानस आहे, असं केंद्रीय पर्यावरण राज्यमंत्री प्रकाश जावडेकर यांनी म्हटलं आहे. हरियाणातल्या पक्षी अभयारण्याच्या संकेतस्थळाचं आणि यासंबंधीच्या एका पुस्तकाचं प्रकाशन करताना ते आज बोलत होते. आपल्या शहरांमध्ये उद्यानं आहेत पण वनं नाहीत असं सांगून जावडेकर म्हणाले की ही उणीव नाहीशी करण्याचा सरकार प्रयत्न करेल. संसदेच्या आगामी हिवाळी अधिवेशनात यासंबंधीचं विधेयक मार्गी लागेल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. राज्यात सध्या गाजत असलेल्या बाळगंगा सिंचन प्रकल्प घोटाळ्यासंदर्भात लाचलुचपत प्रतिबंधक विरोधी पथकानं चौकशीसाठी पाठवलेल्या समन्सला माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आजही दाद दिली नाही. गणेशोत्सवाचं कारण सांगत त्यांनी या चौकशीला उपस्थित राहण्याचं टाळलं. त्यांच्या वतीनं त्यांचे वकील वाय एम मालवणकर उपस्थित राहिले आणि त्यांनी चौकशी दरम्यान विचारण्यात आलेल्या प्रश्नांना उत्तरं दिली. अजित पवार यांच्याबरोबरच राज्याचे माजी जलसंपदा मंत्री सुनील तटकरे यांनाही लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं चौकशीसाठी तीन वेळा समन्स बजावलं असून गरज पडल्यास यापुढेही त्यांना समन्स पाठवलं जाईल असं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक दत्ता कराळे यांनी म्हटलं आहे. इस्लाम धर्मियांच्या पवित्र हज यात्रेला प्रारंभ झाला आहे. काल सूर्यास्त झाल्यानंतर लाखोंच्या संख्येनं भाविकांनी मक्केपासून काही अंतरावर असलेल्या मिनाकडे प्रस्थान केलं. पाच दिवस चालणाऱ्या या यात्रेत भारतातून दीड लाख भाविक सहभागी होत आहेत. यात्रेसाठी जगभरातून आतापर्यंत तब्बल पंधरा लाख भाविक हज यात्रेत सहभागी होण्यासाठी आले आहेत. एकही बालक लसीकरणापासून वंचित राहू नये यासाठी इंद्रधनुष्य ही अभिनव योजना सरकारकडून राबवण्यात येत आहे. गडचिरोली जिल्ह्यात या योजनेची प्रभावी अंमलबजावणी झाली आहे.
गडचिरोलीतल्या आदिवासी बहुल भागातले लोक आरोग्याबाबत फारसे जागरूक नाहीत. लहान बाळाला आरोग्यविषयक विविध लसीसुद्धा वेळेवर दिल्या जात नाहीत. हे लक्षात घेऊन सरकार राज्यात इंद्रधनुष्य योजना राबवत आहे. गडचिरोलीसह दहा जिल्ह्यात ही योजना सुरू आहे. या योजनेअंतर्गत गडचिरोलीत चार महिन्यात पाचशे पन्नास बालकांना लस देण्यात आली आहे.
प्राथमिक आरोग्य केंद्रातले डॉक्टर आणि परिचारिका गावागावांमध्ये जाऊन वंचित मुलांचा शोध घेतात आणि आई बाळाची तपासणी करून बाळाला विविध लसी देतात.
एक मुलांना आम्ही त्या त्या वयोगटानुसार आम्ही लसीकरणाचा लाभ दिलेला आहे आणि जुलै महिन्यामध्ये ही लसीकरण मोहीम संपलेली आहे. आता आमच्याकडे सध्या तरी वंचित लसीकरणापासून वंचित असलेले लाभार्थी भेटण्याची शक्यता कमी आहे.
ज्या जिल्ह्यामध्ये लसीकरणाचं प्रमाण जे आहे कमी प्रमाणामध्ये दिसलं त्यामध्येच आपण ते इंद्रधनुष्य राबवणार आहोत. आणि इंद्रधनुष्याचा मेन मोटो हा आहे की जे लाभार्थी लसीकरणापासून वंचित आहेत, जे सुटलेले आहेत, जसं एखादं बाळ बाहेरगावी गेलं मग ते त्या गावामध्येही लसीकरणामध्ये आलं नाही आणि आमच्याकडेही जर आलं नाही तर अशा बाळाला आपण कव्हर करणार आहोत. आणि हे कव्हरेज जे आहे शंभर टक्के असणं फार आवश्यक आहे.
लसीकरणामुळे खूप काही फायदे होतात आपल्या बाळाला, हेही सांगलं त्यांनी. लस दिल्यामुळे आपल्या बा बाळाचं कोणत्याही म्हणजे आजारापासून, जसं बी सी जी दिलं तर आपल्या बाळाचं क्षयरोगापासून संरक्षण होते. तसंच सगळ्या लसी दिल्या तर आपल्याला आपल्या बाळ हा सुदृढ राहील, आपल्या बाळाला कोणत्याही प्रकारचा आजार होणार नाही.
नवजात बालकांना नियमित लसीकरण करण्यात येत असून इंद्रधनुष्य योजनेची पालकांना माहिती दिली जात आहे. सरकारच्या इंद्रधनुष्य योजनेची गडचिरोली जिल्ह्यात प्रभावी अंमलबजावणी झाल्यानं एक बाळ लसीकरणापासून वंचित नाही, हेच या योजनेचं यश म्हणावं लागेल.
बातमी शेअर बाजाराची. आशियाई विकास बँकेनं भारताच्या आर्थिक विकास दराबाबत नव्यानं वर्तवलेला अंदाज आणि युरोपीय बाजारातल्या मंदीच्या पार्श्वभूमीवर मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक आज गडगडला. बाजार बंद होताना निर्देशांकात तब्बल पाचशे पाचशे एक्केचाळीस अंकांची घसरण झाली आणि तो सव्वीस हजाराच्या खाली जाऊन पंचवीस हजार सहाशे एक्कावन्न पूर्णांक चौऱ्याऐंशी शतांश अंकांवर बंद झाला. दहा सप्टेंबर नंतरचा हा नीचांक आहे. आशियाई विकास बँकेनं यापूर्वी भारताचा विकास दर सात पूर्णांक आठ दशांश टक्के राहील असा अंदाज वर्तवला होता. मात्र अपुरा पाऊस, भारतीय मालाची जागतिक बाजारपेठेत घटलेली मागणी आणि देशात कमी झालेला आर्थिक सुधारणांचा जोर यामुळे चालू आर्थिक वर्षात भारताचा विकास दर सात पूर्णांक चार दशांश टक्के राहील असा अंदाज आशियाई विकास बँकेनं नव्यानं वर्तवला. यामुळे बँकिंग, वाहन, ऊर्जा यासारख्या क्षेत्रातल्या समभागांची जोरदार विक्री झाली. याचा परिणाम शेअर बाजारावर दिसून आला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही एकशे पासष्ट अंकांनी घसरून सात हजार सातशे सत्याऐंशी पूर्णांक पंच्याहत्तर शतांश अंकांवर स्थिरावला. शिक्षणतज्ज्ञ आणि रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एकशे अठ्ठावीसाव्या जयंतीनिमित्त आज सोलापूर जिल्ह्यात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. पंढरपूर शहरात रयत शिक्षण संस्थेच्या वतीनं हजारो विद्यार्थ्यांची अभिवादन रॅली काढण्यात आली. लेझिम झांज पथकानं यावेळी नृत्य सादर केलं. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुतळ्याला अभिवादन करत विद्यार्थ्यांनी आदरांजली वाहिली. कर्मवीर भाऊराव यांनी दीन दलित मागासवर्गीयांसाठी राज्याच्या अतिदुर्गम भागात शिक्षण संस्था काढल्या आणि तळागाळातल्या माणसापर्यंत शिक्षण पोहोचवलं असे गौरवोद्गार कर्मवीर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जी जे जाधव यांनी या कार्यक्रमात बोलताना काढले.
सातारा जिल्ह्यातही आमदार पतंगराव कदम, प्राध्यापक एन डी पाटील इत्यादी मान्यवरांनी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या समाधीस्थळी आदरांजली वाहिली. आणि आता एक नजर हवामानावर. येत्या छत्तीस तासांमध्ये कोकणात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल बत्तीस, किमान पंचवीस अंश सेल्सिअस. नागपूर कमाल चौतीस, किमान तेवीस. पुणे कमाल तीस, किमान बावीस. औरंगाबाद एकतीस आणि बावीस. नाशिक एकोणतीस आणि बावीस. कोल्हापूर कमाल एकतीस, किमान एकवीस. रत्नागिरी कमाल एकतीस, किमान चोवीस. सोलापूर चौतीस आणि तेवीस. अमरावती कमाल एकतीस आणि किमान तेवीस अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. डाळी, खाद्यतेल आणि तेलबियांची साठेबाजी रोखण्यासाठी केंद्र सरकारनं नियंत्रण कालावधी तीस सप्टेंबर दोन हजार सोळा पर्यंत वाढवला. सोशल मीडियावर नियंत्रण ठेवण्याचा वादग्रस्त प्रस्ताव मागे घेण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. उत्तम पावसामुळे राज्याच्या बहुतांश भागात पाणीसाठ्यात वाढ, टंचाईचं सावट दूर, कृषी विभागाची माहिती. बाळगंगा सिंचन प्रकल्प घोटाळ्याच्या चौकशीला माजी उपमुख्यमंत्री अजित पवार अनुपस्थित. आणि आशियाई विकास बँकेनं वर्तवलेला भारतीय विकास दराचा अंदाज आणि जागतिक मंदीमुळे मुंबई शेअर बाजार गडगडला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आज देशभरात गुन्हेगारीचं प्रमाण प्रचंड गतीनं वाढत आहे. त्यात महिलांचं प्रमाणही बळावल्यानं महिला गुन्हेगारांमध्ये महाराष्ट्र देशात अव्वल स्थानी असल्याचं नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरोच्या अहवालातून समोर आलं आहे. त्याची कारणं आणि उपाययोजना याविषयी चर्चा करण्यासाठी मुंबईचे पोलीस उपायुक्त धनंजय कुलकर्णी यांना आज साडेनऊच्या बातम्यांमध्ये निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.